नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची चर्चा आणि कोण उमेदवार उभा राहणार याची चर्चा जोरात सुरू आहे. यामध्ये संगमनेर शहराचे आठवले गटाचे शहर अध्यक्ष कैलास कासार यांच्याशी आम्ही संपर्क केला असता त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणालेत की जर रामदास आठवले यांना शिर्डी लोकसभा मतदारसंघामधनं उमेदवारी मिळाली नाही तर आम्ही वेगळी भूमिका घेणार आहोत. दरम्यान कैलास कासार यांनी सी चोवीस तासशी बोलताना आपली सविस्तर भूमिका स्पष्ट केली आहे.
कैलास भाऊ, आपण आठवले गटाचे आज संगमनेर शहराचे शहर अध्यक्ष म्हणून आज आपल्याकडे पद आहे. अ, आठवले साहेबांना कधी अ, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अ, उमेदवारी मिळाली नाही तर आपली काय भूमिका असणार आहे?
पहिली गोष्ट म्हणजे उमेदवारी भेटणार नाही असं होणार नाही. उमेदवारी तर हे साहेबांना मिळणारच आणि आम्ही ती घेणारच, कारण की आमची ती भूमिका आहे. जर कधी साहेबांना उमेदवारी नाही भेटली तर शेवटी मग आम्हाला आमचा निर्णय घ्यावा लागेल, आम्हाला वेगळी भूमिका घ्यावा लागेल. कारण की आता खूप दिवसापासून म्हणजे कार्यकर्त्यांची आमची तळमळ आहे की साहेबांना ही उमेदवारी मिळावी आणि त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केलेले आहे. खूप मोठे मोठे मेळावे, सभा आम्ही घेतलेले आहे आणि आमचे ते सक्सेस पण झालेले आहे. आणि त्यामुळं समाजातून म्हणजे आमचं तर सोडा, पण समाजाची सुद्धा ही मागणी आहे की बा साहेबांना ह्यावेळेस शिर्डी लोकसभामधून उमेदवारी मिळावी. कारण की साहेबांचं जर काम पाहिलं तर महाराष्ट्र नव्हे तर देशभरात त्या साहेबांचं काम आहे. त्या कामाची पावती म्हणून एक बा साहेबांना ही उमेदवारी मिळायलाच हवी आणि आम्ही तसा जोर धरलेला आहे. कालच आमची श्रीरामपूर इथं बैठक झाली विश्रामगृहामध्ये, त्यावेळेस आमची आम्ही अशी भूमिका एक ठाम केलेली आहे, जर कधी साहेबांना उमेदवारी जर नाही दिली तर आम्ही वेगळ्या भूमिकेत जाणार. ते म्हणजे आम्ही आमचे उमेदवार त्या क्षणी उभे करणार आणि आम्ही आमच्या उमेदवारांना उमेदवारी देऊन आणि आम्ही त्यांना निवडून कसं आणता येईल हे आम्ही सर्व तळागाळात जाऊन आम्ही त्यांचा प्रचार करून आणि आम्ही त्यांना भरघोस मताने निवडून आणू. असं जर कधी झालं तर भाजपला हा मोठा फटका बसू शकतो. हेच प्रथम त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं त्यांनी असा विचार पण मनात नाही आणला पाहिजे की साहेबांना डावलून दुसऱ्याला उमेदवारी दिली तर नक्कीच आम्हाला सुद्धा वेगळा विचार करावा लागेल आणि याचा फटका भाजपला बसू शकतो.
मग आपली आठवले साहेबांशी काही चर्चा झाली, काही या विषयावर काही बोलणं झालं?
नाही, चर्चा तर झा- झालेलीच आहे. साहे- आम्ही साहेबांना सांगितलेलेच आहे, साहेब आपल्याला शिर्डी लोकसभा म- मतदारसंघातून आपल्याला उमेदवारी मिळालीच पाहिजे. आणि साहेब सुद्धा एकदम म्हणजे मनापासून त्यांची पण इच्छा आहे की मला शिर्डी लोकसभामधून उमेदवारी मिळावं. त्यां- त्यांच्या भाषणामधून, त्यांच्या सभेमधून ते मोदी साहेबांचं सारखं नाव घेत असतात. मोदी साहेबांवर त्यांचा खूप विश्वास आहे. त्यामुळं त्यांना विश्वास आहे की मला शंभर टक्के माझं तिकीट जाहीर होईल. पण शेवटी कसं असतं, हे राजकारण असतं, शेवटी अंतिम टप्प्यात काय होईल हे सांगता येत नाही. मग तरी काही पण होऊ, निर्णय काही पण येऊ, आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. जर कधी आमच्या साहेबांना जर त्यांनी नाकारलं तर आम्ही शंभर टक्के त्यांना नाकारल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनी समजून घ्यायचं. आणि ही वेळ आमच्यावर त्यांनी आणू नये अशी आम्ही त्यांना विनंती करतो. कारण की आपण युतीत युतीमधले घटक आहोत, आम्ही तुमचेच घटक आहोत. बरं, तुम्ही जर असा दुरावा जर केला तर साहजिक आहे, आमचं तर सोडा, पण आमचे कार्यकर्ते आमच्या समाजातून शेवटी भूमिका ही वेगळीच असणार हे लक्षात राहू.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. Sangamner मधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा, सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूपटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था, बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.